आणि हे जेव्हा तुम्ही व्यक्त करायला लागाल तर आपोआपच तुमच्या प्रत्येक गोष्टीमध्ये समृद्धी यायला लागणार. तर पण खरं तर नेमकं हेच तुम्हाला तुमच्या आयुष्यात आणखी पैसा मिळण्यासाठी करायचं असतं, पण हेच आपल्या लक्षात येत नाही, तिथंच आपण मागे पडतो. तीच गोष्ट आपण सांगण्याचा जरी प्रयत्न केला तरी काही काहींच्या ते लक्षातच येत नाही. पण हेच खरं तर लोहचुंबक आहे. जेव्हा तुम्ही बिलांबद्दल कृतज्ञता व्यक्त कराल तर तुम्ही स्वतः पैशाचे लोहचुंबक बनणार आहात आणि ही रियालिटी आहे. हे तुम्ही करून बघा, म्हणजे तुम्हाला जाणवेल ते. तुम्हाला जर समृद्ध आयुष्य जगायचं असेल तर पैशाची संबंधित प्रत्येक गोष्टीबद्दल तुम्ही कृतज्ञता व्यक्त करायला हवी. मोठ्या नाखुशीने बिल भरणं यात तुमच्या कृतज्ञतेचा अभावच दिसतो. तुम्ही अगदी त्याच्या उलट वागणं अपेक्षित आहे. तुम्हाला ही जी बिलं आलेली आहेत ही काही उगीचच आलेली नाही आहेत. त्या बदल्यात तुम्हाला वस्तू आणि सेवा मिळालेल्या आहेत, त्यामुळे त्याच्या बदल्यात तुम्ही कृतज्ञता व्यक्त करायलाच हवी. ही अगदी साधी गोष्ट आहे, पण त्यामुळे तुमच्या आयुष्यात तुम्हाला मिळणाऱ्या पैशावर मात्र फार मोठा परिणाम होणार आहे आणि अक्षरशः तुम्ही पैशाचे लोहचुंबक बनणार आहात. म्हणजे इथं जेव्हा आपण बिल भरतो तेव्हा त्या बिलाच्या बदल्यात आपण त्याचा काय यूज केला किंवा ती गोष्ट जी काही मिळाली आपल्याला त्याचा आपल्याला किती उपयोग झाला हे जेव्हा तुम्ही विचार कराल तेव्हा त्या बिलाबद्दल तुम्हाला मनापासून आभारीच येईल, कृतज्ञताच येईल. तर डायरेक्ट त्या बिलाबद्दल, कारण नेहमीच आपलं हे पण असतं की जेव्हा लाईट बिल येतं, कारण जनरल आहे, जेव्हा कधीही लाईट बिल येतं, प्रत्येक घरात मी बघितलेलं, जेव्हा कधी लाईट बिल येतं त्यावेळेस पहिल्यांदा निगेटिव्हिटीच येते त्या गोष्टीबद्दल. तर जेव्हा लाईट बिल येतं त्या लाईट बिलाकडं बघताना तुम्ही आज घरामध्ये गिझर वापरू शकताय, फॅन वापरू शकताय, तुमचं फ्रीज चालतं, तुमचं वॉशिंग मशीन चालतं, तुम्ही गरम पाणी करू शकताय, तुमच्या घरात लाईट आहे, तुम्ही अंधारात नाही बसत आहे, तुमचं TV चालू आहे, AC चालू आहे, किती गोष्टींचा तुम्ही वापर करताय त्या एका लाईटमुळे. आणि मग बिल जेव्हा आलं तर तेव्हा का निगेटिव्हिटी द्यायची त्याला?
हे विचारा स्वतःला. जेव्हा तुम्ही एखाद्या बिलाबद्दल निगेटिव्हिटी देता तर त्याच्या आधी विचारायचं स्वतःला की या बिलामुळं मला किती फायदा झालेला आहे किंवा या पैशाने जे काही मी वस्तू घेतलेली आहे त्याचा मला आयुष्यामध्ये किती उपयोग झालेला आहे. हे जेव्हा तुम्ही विचार कराल ना तेव्हा आपोआपच तुम्हाला त्या गोष्टींबद्दल तर कृतज्ञता वाटतेच आणि ती इनडायरेक्टली डायरेक्टली त्या पैशाला जाते. तर आपल्याला इथं त्या पैशाला, प्रत्येक पैशाला जी काही वस्तू घेतो आपण त्या प्रत्येकाबद्दल कृतज्ञता व्यक्त करायची आणि त्यामुळे तुम्ही अक्षरशः लोहचुंबक होणार आहात पैशाचे. बिलाबद्दल कृतज्ञता व्यक्त करत असताना त्या बिलांमुळे किती वस्तू आणि सेवांचा आपण लाभ घेतला आहे हे आठवण ठेवा. तुम्ही जर घराचे भाडे किंवा घर कर्जाचा हप्ता भरत असाल तर त्याचा विचार करा की आज तुम्हाला घर आहे आणि तुम्ही घरामध्ये राहत आहात. विचार करा की पैशाची बचत करून किंवा रोख पैसे देऊन तुम्हाला जर घर घ्यावं लागलं असतं तर तुमची काय परिस्थिती झाली असती. विचार करा की कर्ज देणाऱ्या संस्था जर नसत्या आणि भाड्याने जर जागाच मिळत नसत्या तर काय झालं असतं. म्हणून कर्ज देणाऱ्या संस्थाचे आणि तुमच्या घरमालकाचे आभार माना, कारण त्यांच्यामुळे तुम्ही आज घरात आणि अपार्टमेंटमध्ये राहत आहात. तर जेव्हा तुम्ही भाडं भरताय किंवा हप्ता भरताय घराचा, त्यावेळेस जर तुमच्या आतमध्ये कुठंतरी निगेटिव्हिटी येत असेल तर ती काढून टाकायची. तिथं कृतज्ञता व्यक्त करायची की आज मी घरात राहत आहे, त्याबद्दल thank you. म्हणजे तो इनडायरेक्टली त्या पैशाला thank you जातं. तुम्ही जर गॅस, विजेचे बिल भरत असाल तर त्यामुळे तुम्हाला किती गरम थंड पाणीचा तुम्ही उपभोग घेऊ शकताय ते आठवा. जर पाण्याचा शॉवर तुम्ही घेत असाल, फोन वापरत असाल, इंटरनेट वापरत असाल, जर त्याची बिलं आली तर या सेवा सुविधा नसत्या तर तुम्हाला एखाद्या व्यक्तीला वैयक्तिक भेटण्यासाठी मोठमोठी अंतरे पार करून जावं लागलं असतं. पण आज तुम्ही फोनवरती एका सेकंदात लगेच बोलू शकताय. म्हणजे हे किती उपयोग आहे आपल्याला त्या गोष्टीचा.
फोनमुळे कुटुंबाशी, मित्राशी आपण लगेच संपर्क साधू शकतो. इंटरनेटमुळे आपल्याला किती माहिती मिळते. तर या महत्त्वाच्या सुविधा सहजपणे तुमच्या हाताच्या बोटावर असतात, म्हणूनच त्यांच्याबद्दल कृतज्ञता असायला हवी. ज्या कंपन्या या सेवा तुमच्यावर विश्वास ठेवून देतात त्यासाठी आधी पैसे न भरताही तुम्हाला त्या पुरवतात, त्यांच्याबद्दल मनापासून कृतज्ञता करा. म्हणजे जे काही आपण लाईट बिल भरतो, जे काही फोनचं बिल भरतो, ते काही आपण आधी नाही भरत, त्याची आधी सेवा घेतलेली असते, आपण आधी ते वापरलेलं असतं आणि मगच आपल्याला बिल येत असतं. तर मग वापरलेल्या गोष्टीबद्दल निगेटिव्हिटी द्यायची काही गरजच नाही आहे, कारण त्याचा उपयोग काहीतरी झालेला आहे आपल्याला आयुष्यामध्ये, तर त्याच्याबद्दल कृतज्ञताच आली पाहिजे आपल्या मनामध्ये. जेव्हापासून कृतज्ञतेच्या या अपूर्व शक्तीचा साक्षात्कार मला झाला तेव्हापासून प्रत्येक बिल भरल्यावर मी बिल भरले आभारी आहे हे जादूचे शब्द त्यावर लिहिते. अगदी एकही बिल मी हे लिहिल्याशिवाय ठेवत नाही. सुरुवातीला जेव्हा बिल भरायला माझ्याकडे पैसे नसायचे तेव्हाही मी कृतज्ञतेच्या जादूच्या शक्तीचा वापर करून पैशासाठी आभारी आहे असं बिलावर लिहायचे. नंतर जेव्हा पैसे यायचे तेव्हा मी बिल भरायची आणि तेव्हा मी बिल भरले आहे आभारी आहे असं त्यापुढे लिहायची. तुम्हालाही आज तेच करायचं आहे. सध्याची तुम्ही जी न भरलेली बिलं आहेत त्याच्यावरती पैशासाठी आभारी आहे किंवा पैशासाठी कृतज्ञ आहे असं लिहायचं आहे. आणि ॲज अ इमॅजिनेशन हेच करायचं आहे की ते बिल भरण्यासाठी माझ्याकडे पैसा आलेला आहे आणि मी ते बिल भरलेलं आहे, त्याबद्दल आभारी आहे, आभारी आहे. नंतर दुसरं, जेव्हा आपल्याकडं पैसा असेल आणि आपण एखादी किराणा मालामध्ये वस्तू खरेदी केलो, मेडिकलचं बिल भरलं, जे काही असेल ते, तर ते बिल जेव्हा येतं तेव्हा त्या बिलावरती बिल भरले आभारी आहे हे लिहायचं. का लिहायचं आपण? कारण ते बिल ज्या पैशांनी आपण करून आपण जे काही वस्तू घेतलेल्या असतात तर त्या पैशाबद्दल आपल्याला कृतज्ञता व्यक्त करायची आहे तिथं, कारण त्याच्यामुळं आपण पैशाचे लोहचुंबक बनणार आहोत. त्यामुळे जितकी जास्त पैशाबद्दल कृतज्ञता व्यक्त करता येईल तितकी जास्त करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आजपासून तुम्ही स्वतःला नियमित सवय लावून घ्या की जेव्हा जेव्हा तुम्ही बिल भराल तेव्हा कोणती चांगली सेवा या बिलामुळं तुम्हाला मिळालेली आहे त्याचा विचार करायचा आणि त्या बिलावरती बिल भरले आभारी असं लिहायचं आहे.
आणि जर बिल भरण्यासाठी आत्ता तुमच्याकडे पैसे नसतील तर कृतज्ञतेच्या जादूच्या शक्तीचा वापर करायचा आहे आणि पैशासाठी आभारी आहे हे लिहायचं आहे. आणि हे लिहिल्यानंतर असं इमॅजिनेशन करायचं आहे की ते भरण्यासाठी माझ्याकडं पैसा आलेला आहे, त्याबद्दल thank you, म्हणजे आधीच तुम्हाला thank you म्हणायचं. बिलासाठी तुम्ही जे पैसे भरले त्याबद्दल जर तुम्ही कृतज्ञता बाळगली तर त्यामुळे तुम्हाला आणखी पैसे नक्कीच मिळण्याची हमी मिळणार आहे. कृतज्ञता हा तुमच्या पैशाला लागलेला चुंबकीय सोनेरी धागा समजा. म्हणूनच तुम्ही जेव्हा पैसे देता तेव्हा तितकेच पैसे किंवा कधी कधी 10 पटीने, कधी कधी शतपटीने ते तुमच्याकडे परत येतात. मिळालेल्या पैशाची विपुलता तुम्ही किती पैसे दिले यावर अवलंबून नाही आहे, तर तुम्ही किती प्रमाणात कृतज्ञता व्यक्त केली यावर अवलंबून आहे. त्यामुळे उदाहरणार्थ $50चे बिल अगदी तुम्ही कृतज्ञतेने भरलं तर तुम्हाला त्या बदल्यात $100 मिळणार आहेत. म्हणजे तुम्ही जे द्याल तेच तुमच्याकडं परत येईल आणि तुम्ही जे जसं द्याल, जितकी कृतज्ञता व्यक्त कराल तितकं 100 पटीनं तुमच्याकडं ते परत येणार आहे. तर आजचा ही कृती होती की पैशाबद्दल आपल्याला आभार मानायचा आहे. तर इथं हा लेसन संपलेला आहे. छोट.